जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला. आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत. पहा आमचं कसं, आम्ही किती मोठे येतो पाहुणे. आता आम्ही स्वयंपाक बनवतो. पाहुणे आले होते आमच्या घरी, तर मग पाहुण्याची ओळख करून देते तुम्हाला. काल आले होते ना आज चालले घराकडं. मग तुम्हाला ओळख करून देते. माझ्या दोन मुली येतात ह्या आणि ते इनबाई येतात. माझा नातू आहे अन आणखीन ते तो नातू पुढचा आहे. तीन कानी नाती येतात. हा बाई माझी मुलगीच आहे, मोठी मुलगी. हा ही बा ती दिसते ती इनबाई आहे. आणि बाई हे ना ही लाईनी, ही माझ्या मुली येतात हे दोन आणि ते माझे नातू येतात दोन. आता म्हणजे लिफ्टमध्ये बसतोय आम्ही. मी वाटी लावायला चालली. तरी मुलगी आहे माझी. ती इनबाई बा ती पलीकडून आहे ना, त्या बाई इकडं पाहायला लागली ती इनबाई. लई दिवस आल्या होत्या. अरे नाही आल्याच नाही, पण पहिल्याच वेळेस आलेल्या आहेत. आता खूप आनंद झाला आल्या म्हणून. मला चांगलं वाटलं. चूक भूल माफी करा, माफ करा. पहिल्यांदाच मी यूट्यूब टाका लागले बोलण्याचा.
होय वा, इकडं मग चालू दे तू.
अरे ऐक ना, त्यांच्याकडे बघ, तुझे पापड होते ना, टॉप टॉप.
ते पोरगा म्हणते ब्लॉगिंग चालू आहे.
घरी काळजीन पाठवायची ते जबाबदारी नाही तर अंधार पडल्यावर.
आहे. ते पोरगा म्हणते तुमची ब्लॉगिंग चालू आहे का? म्हटलं नाही रे बाबा, व्हिडिओ काढणं चालू आहे.
अरे त्या बिल्डिंगमध्ये झाले रे लवकर.
काय व?
काय नाही काय
जाय ना, जाय चिखल जाय.
चिकन बघ ना किती.
मी जाईन तो.
जाय नाही.
आंघोळच करायचं का? हा ना, घरी जाऊन आंघोळच करू. हो, आपल्या बाणच ठेवलं पाहिजे. कुठे शान बाबा.
बस बस झालं, राहू दे.